वैकुंठवासी हनुमंतराव घनश्याम जाधव यांचे वयाच्या 68व्या वर्षी अल्पशा आजाराने दुःखद निधन झाले. ओबीसी संघर्ष योद्धा नवनाथआबा वाघमारे यांनी बीड जिल्ह्यातल्या माजलगाव येथील बँक कॉलनीत घनश्याम निवासस्थानी सांत्वनपर भेट दिली. यावेळी डॉक्टर पंकज जाधव, डॉक्टर पवन जाधव यांच्यासह जाधव कुटुंबियांच्या दुःखात सहभागी होऊन आस्थेवाईकपणे विचारपूस केली. तसेच नवनाथआबा वाघमारे यांनी जाधव कुटुंबियांना धीर दिलाय. यावेळी बाळासाहेब बोरकर, बाबासाहेब सोनवणे, निवृत्ती रासवे, अमित गिरी, वंचितचे नेते भारत तांगडे, सचिन उजगरे यांच्यासह अनेक प्रतिष्ठित मान्यवरांची उपस्थिती होती.
खरं तर जितकं आपण लोकांच्या सुखदुःखात जाता येईल तितकं जाण्याचा आम्ही प्रयत्न करतो, कारण की आज ओबीसी समाज संकटात आहे आणि विशेषतः ओबीसी समाजातील जे कुठलीही व्यक्ती आजपर्यंत कुठेतरी समाजाच्या कुठल्या जातीपातीचा विचार न करता कुठेतरी समाजाचं कार्य करत आले. त्यापैकीच आज हनुमंतराव जाधव, स्वर्गीय हनुमंतराव जाधव हे स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये गेल्या अनेक वर्षापासून सेवा करत होते आणि ते निवृत्तसुद्धा झाले होते. परंतु ह्या माजलगाव विभागामध्ये त्यांनी गेली तिथं इतकी लोकांना, गोरगरीब शेतकऱ्यांना सेवा देण्याचं काम केलेलं असल्यामुळं आणि त्यांचं पूर्ण गोरगरीब शेतकऱ्यामध्ये एक आदराचं नाव होतं. आणि नक्कीच आम्ही ह्या कुटुंबियांची आज भेट घेतली आणि त्यांच्यावर खरं तर दुःखाचा डोंगर कोसळला, कारण की अतिशय म्हणजे नेमकेच निवृत्त झालेले आणि स्ट्रॉंग होते, पण अचानक त्यांना कुठेतरी हृदयविकार म्हणा अशा याच्यातून ते गेले. आणि अशा वेळी आपण अशा कुटुंबाला धीर दिला पाहिजे, गेलं पाहिजे, भेटलं पाहिजे. अशा याच्यातूनच आम्ही जिथं जिथं वेळ असेल त्यावेळी आम्ही लोकांच्या सुखदुःखात सहभागी होण्याचा प्रयत्न करतो.